World Asthma Day, 6th May 2025, with the theme Make Inhale Treatment Accessible for All. शीर्षक: श्वास प्रत्येकाचा अधिकार, सर्वांसाठी इनहेलर उपलब्ध करून द्या. नमस्कार. आज 6 मे, जागतिक दमा दिन. या निमित्ताने आपण एकत्र आलो आहोत दमा या आजाराची जाणीव वाढवण्यासाठी आणि उपचारामध्ये समता निर्माण करण्यासाठी. यंदाच्या वर्षाचा संदेश अत्यंत स्पष्ट आणि महत्वाचा आहे: इनहेल उपचार सर्वांसाठी उपलब्ध करून द्या. चला पाहूया दमा म्हणजे काय, इनहेलरचे महत्व काय आहे आणि हे उपचार सर्वांपर्यंत पोहोचवणं का गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट, दमा म्हणजे काय? दमा हा फुफ्फुसाचा श्वासन मार्गाचा सतत सूज येणारा चिरकालीन आजार आहे, म्हणजे क्रोनिक आजार आहे. मुख्य लक्षणं: श्वास घेताना घरघर, विझिंग, दम लागणे, ब्रेथलेसनेस, खोकला, कफ आणि छातीत जडपण म्हणजे चेस्ट टाईटनेस. ही लक्षणं उलटवता येऊ शकतात, म्हणजे योग्य उपचार केल्यास आजार नियंत्रणात ठेवता येतो. दमा हा एक जागतिक आरोग्य संकट आहे. जगभरात 340 दशलक्ष लोकांना दमा आहे. भारतातच 15 ते 20 दशलक्ष रुग्ण असून बरेचसे लहान मुलं आणि वृद्ध यामध्ये आहेत. दमा पूर्णपणे नियंत्रणात होऊ शकतो, तरीही दुर्लक्षित रुग्ण दगावतात. हे अत्यंत दुर्दैवी आहे. इनहेलर योग्य व प्रभावी उपाय.
इनहेलर हा दमा नियंत्रणाचा सर्वोत्तम मार्ग आहे, म्हणजे गोल्ड स्टँडर्ड. कंट्रोलर इनहेलर जसे की कॉर्टिकोस्टिरॉइड सूज कमी करतात. रिलीवर इनहेलर जसे की साल्बुटामॉल हे त्वरित आराम देतात. इनहेलर का वापरावे? इनहेलर थेट फुफ्फुसावर परिणाम करतात. डोस कमी लागतो, त्यामुळे साईड इफेक्ट कमी होतात. हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन आणि मृत्यू टाळले जातात. इनहेलर वापरण्यात अडचणी का येतात? महागडं औषध, सरकारी योजनेत समावेश नाही, भ्रम आणि भीती. लोकांना वाटतं इनहेलर म्हणजे शेवटचा टप्पा किंवा स्टेज. ग्रामीण भागात गोळ्या किंवा इंजेक्शनाला प्राधान्य दिले जाते. हे खरं बघितलं तर योग्य नाही. Make inhale treatment accessible for all ही काळाची गरज आहे. हा संदेश म्हणजे आव्हान आहे. इनहेलर ही फक्त निवडकांची मक्तेदारी नाही, तर सर्वांची गरज आहे. सरकारी आरोग्य योजनेत याचा समावेश असावा. प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, अंगणवाड्या या सर्व ठिकाणी दमा जनजागृती हवी. आपण काय करू शकतो? आपण रुग्णांना शिकवू शकतो. इनहेलर आणि स्पेसर योग्य वापर करायला सांगू शकतो. नागरिक व डॉक्टर म्हणून भूमिका घ्या. योजना राबवण्यासाठी सरकारकडे मागणी करा. मुलं आणि वृद्धांना प्रोत्साहित करा की हे आजार आहे, दोष नाही.
ट्रिगर टाळा, जसे की धूळ, धूळ, प्रदूषण, धूप, थंड हवा. नियमित तपासणी करा. नियमित तपासणीने दमा नियंत्रणात आहे का ते पाहता येते. विशेष लक्ष लहान मुलं आणि वृद्धांवर ठेवा. मुलं शाळा चुकवतात, खेळात भाग घेत नाही किंवा त्रास सहन करतात. <clears throat> वृद्ध लोक लक्षणं दुर्लक्षित करतात. दमा अनुकूल वातावरण निर्माण करणं आवश्यक आहे. पर्यावरण आणि प्रदूषणाचा दमावर परिणाम. शहरी प्रदूषण हे दमा वाढवणारा प्रमुख घटक आहे. घरगुती धूर, अगरबत्ती, स्वयंपाकघराचा धूर हे देखील त्रासदायक. धूम्रपान बंदी, स्वच्छ हवा, हिरवळ हे उपाय गरजेचे आहेत. भ्रांत आणि गैरसमज दूर करा. इनहेलर व्यसन लावतात हा मोठा गैरसमज. लवकर सुरुवात केल्यास दमा नियंत्रणात राहतो, आयुष्य आरोग्यदायी राहतं, हॉस्पिटलमधले जाण्याची वेळ येत नाही. निष्कर्ष: दमा सामान्य आहे, पण नियंत्रित करता येतो. फक्त योग्य योग्य उपचार आणि माहिती हवी. चला, यावर्षी आपण ठरवूया, प्रत्येक माणसाला श्वास घेण्याचा अधिकार आहे. इनहेलर सर्वांसाठी सहज उपलब्ध व्हावे, गाव असो वा शहर, गरीब असो वा श्रीमंत. श्वास हा कोणाचाही जीवनाचा मूलभूत भाग आहे. तो वंचित राहता कामा नये. धन्यवाद.